एचएम घाटमाता नऊ बेळंकी येथे भीषण अपघात मुरुम वाहतूक करणाऱ्या डम्पर खाली दुचाकी स्वार ठार मिरज तालुक्यातील बेळंकी येथे मुरुम वाहतूक करणाऱ्या एका डंपरने दुचाकीला जोराची धडक दिल्याने एक जण जागीच ठार झाल्याची हृदयद्रावक घटना साडे वाजण्याच्या सुमारास घडली या अपघातात भीमराव बाळासो कोरे वय वर्ष पस्तीस या तरुणाचा जागीच मृत्यू झाला याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी बेळंकी येथून मिरजच्या दिशेने जाणारा यम एच दहा सी आर शहाण्णव एकोणचाळीस हा मुरुमाहतूक करणारा डम्पर बेळंकी ते सलगरे या मार्गावरील सिद्धेश्वर मंदिराजवळ आला असता त्याने समोरून रस्त्याच्या कडेला जात असलेल्या यम एच दहा ई बी छप्पन्न बारा या ऍक्टिव्हा दुचाकीला जोराची धडक दिली या भीषण धडकेत भीमराव माळी हे चा मागील चाकाखाली चिरडले गेले अपघात एवढा भयानक होता की त्यांचा मृतदेह ओळखता येणार नाही अशा स्थितीत झाला होता डोक्याला गंभीर दुखापत होऊन शरीराचे काही अवयव चाकात अडकले होते त्यामुळे घटनास्थळावर विदारक दृश्य निर्माण झाले होते या धडकेत पलीकडे असलेले एम एच दहा बी एच एकसष्ट एकोणचाळीस ही स्प्लेंडर दुचाकीही अपघातग्रस्त झाली आहे घटनेची माहिती मिळताच बेळंकीचे पोलीस पाटील चंद्रकांत पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व पोलिसांना कळवले त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला या घटनेनंतर बेळंकी परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने वर्दळ सुरू असून महसूल विभाग त्याकडे दुर्लक्ष करत असल्याबद्दल संताप व्यक्त करण्यात आला घटनेच्या माहिती संदर्भात प्रशासनाशी संपर्क करण्यात आला असता आज सुट्टीवर आहे अशी प्रतिक्रिया यावेळी मंडल अधिकारी अभि कुमार शेटे यांनी दिली या, या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून नियंत्रण आणावे आणि अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे